जत येथे पत्रकारांवर झाला हल्ला. सत्य लिहिणाऱ्या पत्रकाराला गप्प करण्यासाठी उघडपणे गुंडशाही माजवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार जत येथे घडला आहे. निवडणुकीत पराभव न पचवता विघ्न संतोषातून केलेल्या या दहशतीमुळे संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. पत्रकार बसवराज महाराज अलगूर यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनावर दगडफेक तसेच रिव्हॉल्वर दाखवून जीवे मारण्याच्या धमक्या, झुंडीशाहीने घरासमोर ये-जा करत शिवीगाळ, लहान मुलांचे माप घेऊन धमकावणे असे प्रकार दिनांक एकवीस डिसेंबरपासून सातत्याने सुरू असल्याचे समोर आले आहे. या दहशतीने कळसच गाठला आहे. दिनांक चार जानेवारी रोजी गँग घेऊन तलवार, कोयता अशा प्राणघातक शस्त्रांसह हल्ला करण्यात आल्याचा आरोप आहे. यावेळी केवळ चारचाकी वाहनच नव्हे तर घरातील महिला व लहान मुलांनीही लक्ष्य करून दगडफेक व हल्ला केल्याने मानवी संवेदनाच संपल्या की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणात माजी नगरसेवक टिमू उर्फ लक्ष्मण येडके यांचा मुलगा ओंकार टिमू येडके याच्यावर आरोप होत असून तुझ्या बातम्यांमुळे माझा पराभव झाला असे म्हणत पत्रकार बसवराज अलगूर व त्यांची आई महिला आघाडी नेत्या सुवर्णाताई अलगूर यांचा यांना सातत्याने जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. पत्रकार दिन साजरा करण्याच्या आधीच जर पत्रकारांच्या घरावर शस्त्र सशस्त्र हल्ले होत असतील तर अशा आरोपींवर कठोर कारवाई न झाल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.